अय कविता, कुठं चालली?
हम्म. मी इकडे चालले.
बोरं पाडायला जायचं का?
बोरं पाडायला.
हा, कशाला?
कशाला?
मग तुला काय वाटतं, मी एक जर दगड मारला तर किती बोरं खाली पडत असत?
4-5.
हे येडी काय तू? मी जर दगड मारला ना बोरी झाडाला, असं वर्षाव होतो बोरांचा वर्षाव.
हा, वर्ष होतो.
ते बोर आहेत ना असे आसुसलेले असतात. गंठन कुमार कधी आम्हाला दगड मारतो, कधी आम्ही खाली पडतो.
काय पण बोलता तुम्ही.
खोटं वाटतं का तुला? चल तुला पाडून दाखवतो, चल.
मग नाही नाही नाही, मी ताईला विचारून येते पहिले.
ताईला कशाला विचारती? ताईला 10-12 बोरं देऊन सेटलमेंट करून घेऊ.
काय पण बोलता बाबा तुम्ही, मी ताईला विचारून येते.
लवकर ये.
हो चालते, फक्त 5 मिनिटात आले मी.
हा ये, हा ये, लवकर या.
आत्ता येते. हो हो, लगेच येते.
ताईला नको आणू बरोबर.
हो चालेल चालेल.
अय उशे, मी ना आज एवढा बिझी आहे का विचारूच नको.
बोला. हा
मला सरपंचानी सांगितलंय हरभऱ्याला पाणी दे, तर मला ते पाणी द्यायचंय.
हा,
स्वयंपाक झालाय का?
नाही अजून बनवायचंय. तुम्ही एक काम करा, तुम्ही जा वावरात, मी डबा घेऊन येते.
स्वयंपाक नाही केला तो?
आता मराठीत सांगितलं ना नाही बनवला म्हणून, बनवते ना, आणते ना मी. जा तुम्ही.
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
दाजी, ताई कुठे?
काय रे, काय करायचं?
ते मला बोरं तोडायला जायचं होतं.
आणि मी नाही जमणार का?
जमणार दाजी, पण मला एकटं जायचं थोडस.
अच्छा, म्हणजे बाबड्याला बोर खायचे, बोर खायची इच्छा झाली.
हा हो दाजी. हो दाजी.
मला तसं आज काहीच काम नाही, मी आज मोकळा आहे. मस्तपैकी जाऊ, बोर खाऊ, चिंचा खाऊ, सुरपारंब्या खेळू, फिरू, मस्त वावरात हिंडू, काहीच काळजी न करू.
काय हो, लय काम होते ना तुम्हाला. मी काम सांगितलं तर मला काय म्हणे, नाही नाही नाही, सरपंचांनी मला हरभऱ्यात पाणी द्यायला लावलंय.
हे काय चाललो ना, हे काय असं लगेच चाललो.
हा, हे तुमची काम आहेत का? लगेच चाललो. आणि ऐक कविता, दाजींपासून 10 फूट लांब राहायचं काय?
हा हो हो ताई, हो चालेल. पण मी तर एकटी जात होते ना बोरं तोडायला.
हा सगळं बरोबर आहे, पण तू जरा मी जे सांगते तेवढं ऐकत चल, समजलं?
हा हो चालेल ताई. हो
ते जरी म्हंटले तरी त्यांना नाही म्हणायचं सरळ, कळलं?
हो चालेल.
ते तुझे मोठे दाजी आहेत.
हो चालेल. हो.
आता कुठे जायचंय तुला?
बोरं तोडायला जायचं होतं ताई.
जाऊ नको, चल घरी चल.
जाऊन येते ना ताई.
मी सांगितलं ना काम करायचंय, मला मदतीला चल. चला तो
चालते.
काय रे बरं, कुठे गेलो? सकाळपासून दिसलं नाही.
अरे तिकडं होतं नदीकडे भरणं चालू होतं, नंतर थोडं पुढे गेलो तर बघितलं ना नदीला पाणी कमी झालंय.
हा
अरे लय मासे वर आले तिकडे.
हा, मग खरं?
हा
अरे मग चल ना आपण मासे धरू.
चल ना आपण मासे धरू.
हा
अरे येडा काय कमी मासे का ते धरायला? का असं हातान धरून असं धरून आणणार काय? पिशी बिशी लागेल का नाही?
ते बी खरं आहे.
मग येतात ना बास का लहान लय मासे धरलेले आहेत म्या.
तुला नाही येत का मासे धरता? हा हा,
गळ टाकला का मासा हाताला, गळ टाकला का मासा हाताला.
आईला मग चल की.
चल मग.
हा
ओहो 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 ओहो. ती गिन्नी गवत आहे ना, त्याच्या पलीकडे आहे ना मोठी बोर आहे, त्याला चांगली बोर आहे, तिकडे जाऊ आपण.
हो. हां. हो ना, चला चला चला.
चला, एवढं बार एक पाणी दिलं का संपलं. 8 दिवस परत फिरकायचं नाही इकडे.
अगं बाई, लय वेळ झाला का बाई. बाई मला म्हणले लय काम आहे मला, आणि हे असलं काम आहे होय यांचं. आता काही सोडत नाही ह्यांना. हे तर माणूस आहे, जाऊन द्या, पण ह्या आता माझ्याच बहिणीला काय बोलावं? ही अशी वागते ना म्हणूनच हिच्या नवऱ्याने हिला सोडला असणार आहे. आकलेचा तर भाग नाहीये, पण आता हिला बी सोडत नाही मी, बघतेच हिच्याकडं पण.
किती उशीर झाले आतापर्यंत बोरं नाही आणले.
मला सांगते काम करतो. हा काय हो, हा ही कामं चालू आहेत का तुमची? हा मला म्हणे मी लय काम करतोय, असं करतोय, उन्हातानात काम करतोय, वावरात जायचंय आणि काम करायची.
काय आलं?
मी आपलं पटापटा भाकरीत आपल्या म्हंटल बाई माझा नवरा उपाशी असन तर हे हे असली कामं चालली तुमची काय हो?
काय? अरे अरे मी काय केलंय?
हा म्या काय केलंय?
हा, अरे दारे धरतोय मी दौशे.
हा मी काय आंधळी आहे काय? मला काय दिसत नाही का? कशाच्या दारे धरते तुम्ही? हेच दिसत तुम्हाला, एवढंच दिसत का?
अयो अयो
हा सांगते, हजार वेळेस सांगते बाईकडे जायचं नाही तरी हायच तुमचं सुधरायचं नाव नाही अजिबात तुमचं.
अयो अयो, अरे मी तर कापलं आपला काम करतोय राव वावरात.
हा मग आपलं काम करतोय, मग आपलं हे असलं काम.
हा
तुला काय वाटतं रावसच का चिलापी असन?
रावस रावस भाई.
हे पण भारीच आहे ना.
मग
हा हा
हय हय हय,
चल लवकर.
काय रे?
तिकडे कुठं चालली? तिकडे नाक जाऊ.
का रे?
अरे ते उषा वहिनीनी ना बाळू भाऊला काय ते मटण आणायला लावलं होतं वाटतं.
हा
बाळू भाऊ मटण आणायला विसरला. उषा वहिनी लय हाणू राहिली बाळू भाऊला.
हा
हा
मग त्यात काय झालं एवढे अडे?
हा
मटण नाही तर मासे. मग आपण काय करू, हे मासे त्यांना देऊ, हा मासे ते खाते ना, आपल्या पण खाऊ घालते.
अनुषा मासे बी लय भारी करते, ते खाई ना आपल्याला खाऊ घालील.
हे
हा
हा जमतोय ना.
मग चल.
तुम्ही पुढे, मी आलोच.
हा हा.
बर बर.
नाचा तुम्ही, तुमचा डिस्को डान्सच करते आता मी. हा, डिस्को डान्स करतो, या नाचायला.
काय चाललंय? हे घ्या मासे.
काय चाललंय? आणि पर
हो, हे घ्या मासे, मस्तपैकी बनवा आणि आम्हाला द्या आणि तुम्ही खा.
हा, मी स्वयंपाकीनेच ठेवली नाही का? हा, मोलकरी नाही तुमची. आलेत परत मासे घेऊन, खायचेत मासे तुम्हाला.
आम्हाला का?
हा, कमून म्हणजे काय? कमून म्हणजे थांबा, तुम्ही चालले कुठं? तुम्ही थांबा. काय हो, पळू नका, थांबा.
अय, तू काय करीत होती इकडं?
हम्म. अहो दाजी, मी ना बोरं तोडायला आले होते.
अरे मग मला आवाज द्यायचा ना.
ओ, तुम्ही येता इकडं का मी येऊ तिकडं?
आलो आलो आलो.
अगं चालूच असतात अशा गोष्टी, आपण लक्ष नाही द्यायचं आणि अजिबात मानावर नाही घ्यायचं. चल, मी लय बोरं पाडून ठेवले, तुला बोरं खाऊ घालतो.
चला.
चल.